झाडं पाच वर्ष कंप्लीट झालेत आणि हा बाग आपण उभा आहे सध्या, हा बाग तीन वर्ष कंप्लीट झालेला आहे.
मागच्या महिन्यात,
माग पाठीमागच्या महिन्यात तीन अं, तीन वर्ष कंप्लीट झालेले आहेत.
तीन वर्ष, बरोबर. म्हणजे हा बघा, आता हे जे झाडं तुम्हाला दाखवले तर हे तीन वर्ष मागच्या महिन्यात कंप्लीट झालेले आहे. आणि आपण आज जो मृगबार जो दिसतोय तो तुमच्या मागं दिसतोच आहे की आपण झाडं किती बांधलेले आहे, किती माल लागलेला आहे. तर हे झाडं जो तुमचे तीन वर्षाच्या मानाने पाच वर्ष झाडं वाटतात रेग्युलरली.
हो, बरोबर आहे.
विदर्भातल्या लोकांना जर वाटेल की हे सहा वर्ष झाड आहे.
हो हो, बरोबर.
आपल्या अहिल्यानगरच्या भागात वाढ चांगली असते, झाडं शेणखत वगैरे चांगलं राहते, आंतरपीक भरपूर कांदा वगैरे असते, त्यामुळे वाढ चांगली होते.
हो
पण तरीही हे सहा वर्षाच्या खाली कोणी म्हणणार नाही.
हो, बरोबर आहे.
तर याच्यासाठी तुम्ही असं विशेष काही खत वगैरे काय काय टाकलं हे थोडं शेतकरी बांधवांना सांगा की तुमचं पहिल्या वर्षापासून एक थोडक्यात काय काय खतं होते किंवा स्प्रे वगैरे.
आम्ही सुरुवातीला काय करतो, अ, शेणखत, शेणखतावर जास्त जोर आहे आमचा आणि स्लरीवर जास्त जोर आहे.
शेणखत, हां बरोबर, स्लरी आणि शेणखत ह्या दोन गोष्टी,
हा, आणि तण आपल्या बागामध्ये तणाचा एक काळी पण नाही, तण अ, ठुतच नाहीत आम्ही.
बरोबर. हां, हे तण तुमचं म्हणजे एकतर तुम्ही खुरपून घेता किंवा कोळप्याने ते,
कोळप्याने कोळप्याने कोळपून घेतो.
हां कोळपून घेते. तर आणि हे झालं खताचं. तुम्ही रासायनिक वगैरे तर आतापर्यंत माझ्या मते शक्यतोवर दिलेलंच नाही, रासायनिक खत दिलेलंच नाही आतापर्यंत.
नाही नाही, रासायनिकवर नाहीच आहे आमचा शेणखत. हा, नाही नाही.
मागच्या वर्षी तुम्ही पाचशे झाडाचा बाग पाडला, ए पाचशे नाही, किती झाडं आहे ते मोठे?
हो, आमचे तीनशे झाडं येते.
ते तीनशे झाडं. मागच्या वर्षी ते चौदा टन माल निघाला होता पहिल्या वर्षी हार्वे.
हा, चौदा टन माल निघाला होता तिथं. हो हो, पहिल्या वर्षी चौदा टन माल निघाला.
आणि त्याला तुम्ही खाद्य म्हणून असं शेणखत आणि स्लरी, काही वॉटर सोल्युबल सोडले होते,
शेणखत आणि स्लरी. स्लरी हो. नाही, स्लरी त्याच्यावर नाही, स्लरीवर जास्त जोर आहे आमचा.
स्लरी फक्त.
हो,
आणि स्लरीमध्ये काय काय टाकता?
शेण टाकतो, गोमूत्र टाकतो, अं, दही, अं, गूळ आणि बेसन पीठ.
बरं बरं, ओके. आणि स्प्रेमध्ये समजा जेव्हा किडी येते किंवा काय, ह्याचा अभ्यास तुम्ही कसा करता?
हो.
किडी बघता दर आठ दिवसाला, चार दिवसाला, की
नाही, प- आमच्या प्रत्येक बागेत आहे ना, सकाळ संध्याकाळ चक्कर, नेहमी चक्कर आहे. हा, त्यामुळं आपल्याला लक्षात येतच कुठं काय झालं काय.
नेहमी चक्कर आहे जे मी सांगतो? हां, मग त्याच्यावर तुम्ही असं पंधरा वीस दिवसाला स्प्रे करता, बरं, महिन्याला होतोच होतो, बरोबर.
हो, स्प्रे देतो साधारणपणे महिन्याला एक स्प्रे होतो आमचा. हो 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 हो.
पहिल्या वर्षीपासून हेच तुमचा फॉर्म्युला आहे. ह्याच्यामध्ये आता थोडक्यात सांगा की आंतरपीक किती झाले होते याला?
अं, सुरुवातीचे दोन वर्ष आंतरपीक घ्यायचं आणि ते पण भाजीपाला. हा, भाजीपाला, कोथिंबीर आणि मेथी, शेपू हे तीनच.
भाजीपाला घेतला आहे तुम्ही, मा कोथिंबीर, मृत्यू, शेपू.
हो.
तुम्ही याच्यामध्ये हरभरा, गहू वगैरे काही असं केलेलं नाही आहे.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ते सगळ्यात मोठा चांगला निर्णय झाला तुमचा.
हो हो, बरोबर.
आणि याच्यावरच हे असे झाडं बनलेले आहे.
हो हो.
तर शेतकरी बांधवांना आता आपण माहिती घेतली की सरांनी याला शेणखत आणि फक्त स्लरी याच्या जोरावर हे झाडं असे बनवलेले आहे. जमीनही काही अशी खूप डीप सॉईल आहे असं काही नाही.